आपला झोका बघा, झोका नॅचरल वेळीचा बनलेला झोका आहे तो. गेल्या वर्षी आपण सुद्धा आपण याच्यावर व्हिडिओ बनवली होती, तिथं एन्जॉय केलं होतं आपण. चौकात
असं कोणकोणाचं असं असं धाप केली बसली होती. तिला आम्ही आलेला होता अभिषेक करायला. तिकडे बादल्या होती ना गार पाण्याच्या, सकाळी 4 वाजता ना, सकाळी 4 वाजता. आणि अशी थंडी लागायला लागली इथं उभं राहते. अभिषेक केला तर तिकडे आंघोळी केली होती. आंघोळी करते वेळी काय वाटलं नव्हता. नंतर बादली घेऊन आम्ही इथं आलेला अशी आणि अशी
थंडी लागायला
थंडी कसली लागायला लागली सकाळी 4 वाजता थंडीत ना, ते पण खतरनाक. मार्च महिन्यात.
मार्च महिन्यात ना.
मग राहू दे इथेच.
छत्री दे तू जाऊन बस. ते कोणी कचरा आधी काय
टाकू नये.
टाकून येत्या बघ बाटला
लोक टाकू नये.
टाकू नको म्हटलं तिथे.
अभिषेक चालू आहे, नंतर आम्ही सुद्धा जाणार आहोत.
माकडं नाही ना पहिले.
चला, पप्पाला हात लावा.
दुर्वाला आवाज दे, दुर्वाला किंवा चिवला.
हा.
दुर्वा.
मोबाईल.
पाणी पहिले धुवायला सामान कुठे गेला तिला?
आपण पाय
चला.
जातो तो. जातो हळूहळू.
चालेल चालेल.
गेला काय? हा हा.
बेल तो धुवून वापरा परत. बेल तो आपला काढून धुवून परत. हा, टाकून देतो.
हे घे,
ओम नमः शिवाय.
दही दही पहिला, दही पहिला दही. हे दही घ्या.
पाणी आहे, पाणी आहे.
हे अगरबत्तीच्या काडी हे घे. पाठ बघ.
बुवा नाही.
वरच्या बाहेर असू द्या.
चला, चला.
इकडे, इकडे, इकडे.
पाणी आहे, पाणी. पाणी आहे का?
पाणी भरलाय.
तांबे करून ठेवा थोडे.
दादा.
आपल्याकडे घंटी आहे.
काय? आपण असतो.
नारळ द्या, नारळ द्या.
शंख वाजवा. अरे दोघांना.
ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.